आळेगावामध्ये आळेफाटा पोलिसांनी अवैधरित्या गोवंश कापणाऱ्यांवर मोठी कारवाई केली असून यामध्ये त्यांनी काळे, पांढरे, लाल रंगाच्या 14 गायी तसेच 2 सत्तूर व 5 हुक असा मुद्देमाल जप्त केलाय. तर एक गाय कापलेल्या अवस्थेत मिळून आली. यामध्ये त्यांनी एकूण 7 जणांवर महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1995चे कलम 5 अ, ब, क, 9, 11 सह भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 325, 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई झाली असून यामध्ये आळेगावात राहणारे फैसल सय्यद, खालील बेपारी, यासीर कुरेशी, मोमीन आतार, मोहम्मद साले बेपारी, इजाज बेपारी, इत्तेदार बेपारी यांच्यावर विविध कलमान्वये आळेफाटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान या कारवाईत PSI Dhurve, police शिपाई गणेश सकपाळ, पोलीस हवालदार माळवदे, पोलीस हवालदार पोळ, पोलीस शिपाई Alhat, police constable Tangadkar, police constable Khune आदींनी सहभाग घेतला.